पहिला प्रकार पाहू. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी पोहे घेतले. त्यात आपल्याला 1 वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. आता रवा आणि पोहे मिक्सरमधनं चांगले बारीक वाटून घ्यायचे. हे पहा, हे वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता याच्यात मी एक बारीक चिरलेला छोटा कांदा टाकून घेतलाय, 2-3 चमचे किसलेलं गाजर, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे हे बॅटर तयार करून घेतलंय. आता हे आपण 10 मिनिटं झाकून ठेवू. 10 मिनिटांनंतर रवा थोडासा फुलून आलेला आहे. आता याच्यात 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलंय बाइंडिंगसाठी आणि हे छान एकजीव करून घेतलंय. चांगलं फेटून घेतल्यानंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवलाय. तव्यावरती 1 चमचा तेल टाकायचं आणि हे तेल चांगलं पसरून घ्यायचं. आता आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं त्याचा आपल्याला इथे डोसा किंवा आपण ज्याला धिरडं म्हणू शकतो हे लावून घ्यायचं आहे. तर 1 चमचा बॅटर टाकून मी अशा पद्धतीने थोडंसं पसरून घेतलं. आता मध्यम गॅसवरती हा डोसा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. डोसा भाजत असताना अधूनमधून थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून हा डोसा अगदी छान भाजला जाईल. तर हे पहा, दोन्ही बाजूंनी मी हा डोसा छान भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला पोहेंचा हा डोसा इथे तयार झालाय किंवा आपण ज्याला धिरडं सुद्धा म्हणू शकतो. आता प्रकार दुसरा. एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी पोहे घेतलेत, त्यात 1 वाटी रवा टाकून घेतलाय. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचंय. रवा आणि पोहे चांगले बारीक वाटून घेतल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पाव कप दही टाकून घेतलंय, म्हणजे पाव वाटी दही टाकून घेतलंय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं छान बॅटर बनवून घ्यायचंय. जसं डोसे किंवा उत्तप्प्यांचं बॅटर असतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचंय. गुठळी राहू द्यायची नाहीये. हे पहा, हे सगळं छान एकजीव करून घेतलं. कन्सिस्टन्सी आपण थोडं थोडं पाणी टाकत ॲडजस्ट करून घ्यायची. तर हे पहा, आता हे मिश्रण तयार झालंय. हे मी 10 मिनिटं झाकून ठेवलं होतं. रवा थोडा फुलून आल्यानंतर पुन्हा हे एकजीव करून घेते. पुन्हा याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, कारण रवा फुलून आल्यानंतर हे मिश्रण थोडं कोरडं होतं. आता 1 चमचा याच्यात इनो टाकून घेतलाय आणि वरून 1 छोटा चमचा पाणी टाकून घेतलंय इनो ॲक्टिवेट होण्यासाठी.
आता हा इनो अगदी पटकन या मिश्रणात मिक्स करायचा. हे पहा, हे छान एकजीव झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, त्यावर 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि तेल व्यवस्थित पसरून घेतलं. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही तो सुद्धा इथे वापरू शकता. आता जे पोहे आणि रव्याचं बॅटर बनवून घेतलेलं होतं ते 1 ते 2 चमचे या तव्यावरती टाकलं आणि अशा पद्धतीने पसरून घेतलं. हे पसरून झाल्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 2 ते 2.5 मिनिटं मध्यम गॅसवरती एका बाजूने हे चांगलं भाजून घ्यायचं. हा जो डोसा आहे किंवा उत्तप्पा आहे हा थोडासा जाडसरच याचा लेअर ठेवायचा. हे पहा, आता हे एका बाजूने मी 2 मिनिटं भाजून घेतलंय आणि हा डोसा आता एका बाजूने छान भाजला गेलाय, याला आपण पलटून घेऊ. डोसा पलटून घेतल्यानंतर 1 चमचा टोमॅटो सॉस मी या डोस्याला वरून छान लावून घेतलेला आहे किंवा आपल्याला हवं तेवढा आपण हा टोमॅटो सॉस लावू शकतो. ह्या ठिकाणी तुम्ही जो पिझ्झा सॉस असतो तो सुद्धा वापरू शकता. त्यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा पसरून घेतलाय, बारीक चिरलेली शिमला मिरची पसरून घेतली आहे आणि टोमॅटोचे काही काप असे गोलाकार कापून मी याच्यावरती पसरून घेतले. आता याच्यावर आपल्याला चीज किसून टाकायचं आहे. तर आपल्याला आवडत असेल त्या प्रकारे कमी किंवा जास्त चीज आपण ह्याच्यावरती टाकू शकतो, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तर इथे मी हे चीज चांगलं इथे किसून घेतलेलं आहे. वरून पुन्हा झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं मध्यम गॅसवरती हा जो आपला पोहेंचा पिझ्झा आहे तो छान शिजून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे आपला पोहे आणि रव्याचा पिझ्झा इथे तयार झालेला आहे. आता तिसरा प्रकार बघू. एका बाउलमध्ये मी 1 वाटी पोहे घेतलेत. हे पोहे स्वच्छ धुवून भिजून घेतलेले होते. आता हे पोहे चांगले कुस्करून घ्यायचे. पोहे कुस्करून झाले की त्यात आपल्याला 2 मध्यम आकाराचे बटाटे किसून टाकायचे. हे बटाटे मी आधी उकडून घेतलेले होते, त्याचं साल काढून घेतलं होतं. अर्धी वाटी मी इथे गाजराचा किस टाकून घेतलाय, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, 2-3 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून इथे टाकून घेतल्या. अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय, त्यासोबतच 1 चमचा तीळ टाकून घेतले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, त्यासोबत आपल्याला इथे टाकून घ्यायचंय पाव चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचंय आणि अर्धा चमचा इथे धने पावडर मी टाकून घेतलेले आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात पिठी साखर सुद्धा टाकू शकता 2 चमचे. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलंय आणि याचा सॉफ्ट डो तयार करून घेतलाय. हे पहा, तुम्ही बघू शकताय हे सगळं मिश्रण आता छान एकजीव झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला याचे कटलेट किंवा ज्याला आपण टिक्की म्हणतो ते तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी थोड्याशा पातळ अशा टिक्की तयार केलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही थोड्याशा जाडसर सुद्धा तयार करू शकता.
टिक्की तयार झाली. आता एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यात 2-3 चमचे पाणी टाकून अशी पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर एका ताटामध्ये ब्रेड क्रम्स पसरून घेतले. आता आपण जे कटलेट तयार करून घेतले होते ते या कॉर्नफ्लोअरच्या पाण्यात बुडवायचे. त्यानंतर लगेचच हे ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. तर ब्रेड क्रम्स आता या कटलेटला छान लागलेले आहेत. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाल्यावर त्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलंय आणि याच्यावरती आपण जे कटलेट तयार करून घेतले होते ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण आपण इथे पोहे वापरलेत आणि पोहे वापरल्यामुळे हे जे कटलेट आहे हे थोडे तेलकट होऊ शकतात, त्यामुळे आपण हे शक्यतो शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर मग अशा प्रकारे इथे आपले पोह्यांचे कटलेट तयार झालेत. आता बघू चौथा प्रकार. इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी पोहे घेतले. हे पोहे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर मी पाणी काढून घेतलंय. आता हे पोहे चांगले कुस्करून घ्यायचे. मी इथे पातळ पोहे वापरले, त्यामुळे हे पोहे कुस्करायला सुद्धा सोपं जातं. हे पहा. त्यानंतर याच्यात मी 2 मध्यम आकाराचे बटाटे किसून घेतलेले आहेत. हे कच्चेच बटाटे आहेत. जर उकडलेले बटाटे अवेलेबल असतील तर ते वापरले तरी सुद्धा चालेल. पाव वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता पाव चमचा जिरं टाकून घ्यायचंय. पाव चमचा हळद टाकून घेतली. आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचंय. 1 चमचा धने पावडर मी इथे टाकून घेतली आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय. 1 चमचा तीळ टाकून घेतले. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे एकजीव करत असताना आपण याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ सुद्धा टाकू शकतो बाइंडिंग येण्यासाठी. मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं नाहीये, डायरेक्टच मी याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही इथे बघू शकताय. आता आपल्याला याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पराठा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही याचं थालीपीठ जसं आपण बनवतो तसं थापूनही घेऊ शकता. मी इथे हे लाटून घेणार आहे. तर लाटून घेण्यासाठी पोळपाटावर मी थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतलंय. त्यावरती आपण जे पोह्यांचा गोळा भिजवून घेतला होता तो ठेवला आणि अगदी हलक्या हाताने हा मी लाटून घेते. हे पहा, इथे छान पराठा लाटून झालेला आहे. पण हा पोह्यांचा असल्यामुळे याचे जे काट आहेत ते अगदी छान गोलसर येत नाहीत, त्यामुळे मी ताटाने हा छान कापून घेते. आता ही जी प्रोसेस आहे ही तुम्ही स्किपसुद्धा करू शकता वेळ वाचवण्यासाठी. मला इथे व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे त्यामुळे मी थोडंसं याला डेकोरेटिव्ह बनवते. आता हे ताटाने गोल कापून घेतल्यानंतर मी याचे 4 भाग करून घेतले. जसं आपल्या पिझ्झाचे भाग असतात त्या पद्धतीने 4 त्रिकोणी भागात हा कापून घेतलेला आहे. आता मी हे भाजून घेणार आहे.
भाजून घेण्यासाठी तव्यावरती तेल टाकून घेतलं, त्यावर हे जे पोहेचा पराठा तयार केलेला होता तो टाकून घेतला आणि हे छान आता खरपूस असा भाजून घेणार आहे. हा भाजत असताना आपल्या आवडीप्रमाणे तेल, तूप किंवा बटर आपण इथे टाकू शकतो किंवा तुम्ही याचं डायरेक्ट थालीपीठ बनवलं तरी सुद्धा चालेल, ते सुद्धा खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने पोहेंचा पराठा इथे तयार झालाय. आता बघू पाचवा प्रकार. इथे मी एका कढईमध्ये 2 मोठी वाटी पातळ पोहे घेतले. हे पातळ पोहे आपल्याला 2-3 मिनिटं छान खरपूस असं भाजून घ्यायचे. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती छान खरपूस असे हे पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजून झाले ते मी बाजूला काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग ह्याच्यात आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता शेंगदाणे मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. छान खरपूस भाजले तरच हे शेंगदाणे चांगले लागतात. शेंगदाणे भाजून झालेत. आता याच्यातच मी अर्धी वाटी डाळ्या टाकून घेतल्या किंवा ज्याला आपण पंढरपुरी डाळ म्हणतो, कोणी डाळवं म्हणतात, ते इथे मी टाकून घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा अगदी 1 मिनिटं फक्त या तेलामध्ये परतून घेतले. त्यातच आता 5-7 काजूचे काप टाकून घेतलेले आहेत आणि हे सगळं या तेलामध्ये चांगलं परतून घेते. खूप जास्त वेळ परतायची गरज नाहीये. आता हे सगळं परतून झालं की यात आपल्याला खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. खोबरं खूप लवकर लालसर होतं, त्यामुळे खोबरं टाकलं की लगेचच हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. हे पहा, खोबरं आता छान तळून झालेलं आहे आणि लालसर झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. एक 8-10 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत किंवा हिरवी मिरच्या आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. इथे मी जे साहित्य वापरते त्यात तुम्हाला हवं ते तुम्ही ॲडही करू शकतात किंवा नसेल घरात तर तुम्ही ते स्किपही करू शकतात. अर्धा चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि आता हे छान एकजीव करून घेते. आता हे सगळे मसाले छान तळले गेले की मग आपण जे पोहे भाजून घेतले होते ते याच्यात टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो राहू द्यायची किंवा मध्यम ठेवायची. पोहे टाकल्यानंतर हे पोहे या फोडणीमध्ये छान एकजीव करून घेतले. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतले. मध्यम गॅसवरतीच हे पोहे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे छान खरपूस असे होतात. आता गॅस बंद करायचा. पोहे थोडेसे कोमट झाले की त्यानंतर त्यात पिठी साखर टाकून घ्यायची. पोहे गरम असताना पिठी साखर टाकू नका. आता पिठी साखरेसोबतच तुम्ही याच्यात थोडंसं सायट्रिक ॲसिड सुद्धा टाकू शकता, अगदी किंचितसं, त्यामुळे गोड आंबट चव ह्या जो चिवडा आहे त्याला येते. तर अशा प्रकारे आपला हा पोहेंचा चिवडा तयार झाला आहे.